Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. सकाळचे 7:30 वाजलेत. मी आता कोल्हापूर पुणे राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी उभा आहे. आता तुम्ही बघत असाल की सकाळी चार चाकी, दुचाकी सगळी ही वाहतूक सुरू आहे. त्यामुळं कुणी घाबरून जाण्याचं असं काही कारण नाही आहे. अजून पाणी यायला खूप उशीर आहे. आपण पाहत असेल की दोन्ही बाजूला जी वाहनं आहेत, पुणा बेंगलोर रोड हा जो आहे तो पूर्णपणे सध्या तरी सुरक्षित चालू आहे. आपण या बाजूला पाहत तर कोल्हापूर बायपासचा जो रोड आहे तो काल संध्याकाळी बंद झाला आहे. त्यामुळं कोल्हापूरकडे येणाऱ्यांना सध्या तरी काय कोणाची काळजी नाही. त्यामुळे प्रवासात आपण कुठं अडकाल याची काही कुणी मनात शंका बाळगायचं कारण नाही. PK न्यूजसाठी कोल्हापूरहून प्रकाश कांबरे.